नमस्कार, मी आदित्य शिंदे ॲडव्हान्टा एंटरप्राइजेसतर्फे व्हिडिओच्या माध्यमातून स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत भिलवडी गावात, सांगली जिल्हा. तर आपण आज आलेलो आहोत ॲडव्हान्टा कंपनीच्या श्रावण या फुलकोबी व्हरायटीच्या पीक पाहणीसाठी. तर तत्पूर्वी आपण दादांची ओळख करून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सचिन धोंडीराम हजारे, राहणार बेलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली आणि माझा फोन नंबर आहे 8329148056.
तर आपण कुठली व्हरायटी लावली आहे दादा?
मी ॲडव्हान्टा कंपनीची श्रावण नावाची व्हरायटी लावलेली होती आणि याची लागवड मी सर्वसाधारण 14 ऑगस्टच्या आसपास केली होती आणि एक अर्धा एकरामध्ये ही लागण होती माझी. तर आज या 55 ते 60 दिवस होत आलेत आता. अतिशय चांगली व्हरायटी आहे. आता जवळजवळ याचं Harvesting सगळं पूर्ण होत आलेलं आहे माझ्या ह्याचं.
तर व्यापाऱ्यांची काय म्हणजे कशा पद्धतीने पसंती याची?
आणि अतिशय चांगली व्हरायटी आहे. याचं स्ट्रक्चर एक नंबर आहे. पानं उभे असल्यामुळे याच्यावरती पाणी थांबत नाही. पाऊस जास्त झाला तरी चालतो, थोडंसं साठलं तरी चालतंय. अतिशय चांगली व्हरायटी आहे आणि व्यापाऱ्यांची पसंती खास करून याला जास्त आहे. माझ्या इतरही दोन व्हरायट्या होत्या, पण त्याच्यापेक्षा व्यापाऱ्यांनी या व्हरायटीला जास्त पसंती दाखवली.
तर शेतकऱ्यांना काय सांगणार राहील तुमचं की व्हरायटी लावण्यासाठी आपण समजा हे जुलैपासून देतोय, जे जुलैपासून ते सप्टेंबरपर्यंत आपण लागवडीसाठी हे आपण वाण देत आहे. तर शेतकऱ्यांना काय सांगणार राहील तुमचं ह्या जर कालावधीत पुढच्या वर्षी जर लावायचं झालं तर व्हरायटी लावली?
हां, जुलैपासून ते सप्टेंबरमध्ये आपल्याला लावायचं असेल तर नक्कीच ही व्हरायटी चांगली आहे. व्यापाऱ्यांची पसंती चांगली असल्यामुळे हा लावायला काहीच अडचण नाही. अतिशय चांगलं उत्पादन याचं झालं आणि कोणत्याही म्हणजे जिथं हलकी जमीन असेल तिथंही येईल असा माझा अंदाज आहे, कारण माझ्या दोन्ही ह्याच्यामध्ये ते प्रयोग झालेला आहे सक्सेस. त्यामुळे नक्की शेतकऱ्यांनी लावताना व्हरायटी आवर्जून लावावी असं माझं मत आहे.
तर एक थोडक्यात एक प्लॉट दाखवा दादा. आपण पाहू शकता की एवढा पाऊस झालेला आहे आता आपण सगळीकडे पाहिलेला आहे, तरी सुद्धा व्हरायटीनं चांगल्या प्रकारे प्रतिकार करून या वातावरणात सुद्धा साधारणतः एक 700 ते 800 ग्रॅमचा गड्डा इथं आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने तिचा व्हाईटनेस आहे किंवा कॉम्पॅक्टनेस आहे तुम्ही बघू शकता. तर येणाऱ्या पुढच्या हंगामासाठी तुम्ही ॲडव्हान्टा कंपनीची श्रावण ही व्हरायटी अवश्य लावा आणि आपला पण अनुभव शेअर करा. धन्यवाद.